नमस्कार सर्व शेळी पालकांना Mauli Avhadचा नमस्कार. सर्व शेळी पालकाचे Ovi Goat Farmवरती स्वागत करतो. बघा, पाठीमागं आपण एक व्हिडिओ बनवला होता. त्या व्हिडिओचं टायटल होतं पहिल्या 20 दिवसात पिल्लं का मारतात, बरोबर. आता हे दोन्ही पिल्लं बघून घ्या. आपण व्हिडिओमध्ये बोलताना एक वाक्य बोललो होतो का जे पॉईंट आपल्याला कळेल ना तो पॉईंट आपण डायरेक्ट डीपमध्ये सांगणार, बरोबर आहे. आता लक्षात घ्या, आपण हे दोन पिल्लं यांची डिलिव्हरी 11 तारखेला झालेली आहे. किती तारखेला? 11 तारखेला. आता ही जी पाठ आहे आणि हा बोकड आहे, 3 दिवसाचे पिल्लं आहे. 3 दिवसानंतर आपल्याला सिस्टम लक्षात येतं का milk acidosis म्हणजे काय असतो, milk acidosis का होतो, याचे कारणं मी तुम्हाला पाठीमागं सांगितले होते. पण आता प्रॅक्टिकल दाखवतो. प्रॅक्टिकल बघा तुम्ही. आता हे जे पिल्लू आहे ना, ही अलीकडली पाठ आहे, ही फिमेल आहे, बरोबर, तो मेल आहे. यांच्या दोन्हीमध्ये चेंजेस बघून घ्या अगोदर. या दोघांमध्ये चेंजेस बघा, नेमकं झालं काय ते बघा. आपण शेळी पालक नवीन असल्यामुळं आपल्याला हा पॉईंट आहे लक्षातच येत नाही, समजून घ्या व्यवस्थित. हा पॉईंट लक्षात येत नाही, याचा मुद्दा तुम्हाला क्लिअर करतो. ही पाट नंतर झाली, हा बोकड अगोदर झाला, हा मेल अगोदर झाला. हे पिल्लू सकाळी दूध पिलं आज आणि हे पिल्लू दूध पिलं नाही, बरोबर. आता याचं काय होऊ लागलं माहिती का, हा बॅलन्स पकडत नाही व्यवस्थित. हे बघा, हे किती व्यवस्थित खेळतं. हे जे पिल्लू आहे ना, हे चालायच्या वेळेस तुम्हाला दाखवतो आता. हे बघा, हे बघा कसं चालतं, बघितलं. याला प्रॉब्लेम काय झाला माहिती आहे? याला प्रॉब्लेम झाला याच्या पोटामध्ये झाल्या कवळ्या दुधाचा चिपा, हा दूध जास्त पिला, बरोबर. त्यांची आई तुम्हाला दाखवतो, त्या सकाळी दूध पिल्याला नाहीये. त्यांची आई काजल, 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 हे बघा, हे लांब शिंगाची ती काजल म्हटल्यानंतर आवाज देते ना, त्या बकरीचे हे दोन पिल्ल आहे, बरोबर. आपल्या बकऱ्या सध्या अजून थोडा वेळ आहे सोडायला. आता हा जो बोकड आहे याला प्रॉब्लेम झाला मिल्क ॲसिडोसिसचा. मी पाठीमागं एक व्हिडिओ बनवला, त्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं का 20 दिवसामध्ये पिल्लं का मरते, बरोबर. आता लक्षात घ्या, याला आता आपल्याला ट्रीटमेंट काय करायची लक्षात घ्या, समजून घ्या व्यवस्थित. आपण पाठीमागं बोललो होतो जे सांगणार ना आपण ते डीपमध्ये सांगणार. हे पिल्लाचं सिस्टम बघून घ्या, तुम्हाला दोन्ही पिल्लं परत लाईव्ह दाखवतो. आता हे पिल्लू बघा, हे पिल्लू बघा. आता याचं काय झालेलं आहे माहिती आहे? हे बघा, पोट उचलल्यानंतर पूर्णच्या पूर्ण दूध त्याच्या पोटात स्टॉक झालेलं आहे. यांना सकाळपासून शी केलेलं नाही.
बघितलं? हे पहा, हे पोट बघून घ्या. असं पिल्लू उचलून बघायचं नेमकं प्रॉब्लेम काय. याच्या पोटामध्ये पूर्णचे पूर्ण दूध साचलेलं आहे. हे पहा, बघा, आपला मुद्दा मिल्क ॲसिडोसिसवरती चालू होता. मिल्क ॲसिडोसिस म्हणजे काय? कवळं दूध त्याच्या कवळ्या दुधाच्या चिपा त्या पिल्लाच्या पोटात बनत्या, त्याच्यामुळं मिल्क ॲसिडोसिस हा आजार होतो. घाबरून जायचं नाही, आपण आहे, आपण सर्वजण सोबत आहे, लक्षात घ्या. आपण पाठीमागं व्हिडिओ बनवला, तो व्हिडिओ आठवणीने बघा. पण आता practical Demo दाखवतो, प्रॅक्टिकल समजून घ्या विषय हा. practical Demo दाखवतो आपल्याला आता करायचं काय. आता हे पिल्लू ॲक्टिव्ह आहे, हे उड्या मारतं, सकाळी दूध पिलं, हे सकाळी दूध पिलं नाही, म्हटलं याला काहीतरी प्रॉब्लेम झाला, तर बरोबर पॉईंट लक्षात आला. तर आपण याला काय करणार आता, ह्या बोकडला देणार आपण क्लॅम BID हे औषध. पकड, म्हणून आवाज दे रे, काय रे. बघा आता आपण काय करणार आहे, ही दिसती बॉटल जवळ दाखव, जवळ. क्लॅम BID screenshot काढून घ्या. हे बघा क्लॅम BID बघितलं. आपण त्या पिल्लाला आता देणार हे 4 ml clam BID. हे क्लॅम BID आपण त्या पिल्लाला डिस्टिल वॉटर सोबत येतं, लक्षात घ्या. पण माझ्याकडं डिस्टिल वॉटर संपलं, मी आता गरम पाणी घेतलं थोडंसं, JRचं ROचं पाणी घेतलेलं आहे. आता आपण त्या पिल्लाला 4 ml औषध पाजणार आहे डायरेक्ट ओरली. चल आता हे जे पिल्लू आहे याला आपण औषध पाजणार. औषध पाजताना पिल्लू असं पकडायचं वरती, बराबर एक सेटना असं बोट घालायचं, हळूहळू हळूहळू त्याच्या नरड्यामध्ये असं हे औषध सोडून द्यायचं. आलं लक्षात सर्वांच्या?
बघितलं? आता ह्या पिल्लाला काय करायचं माहिती आहे? ह्या पिल्लाला एक दिवसासाठी दूध पाजायचं नाही. आजच्या दिवस पूर्णच्या पूर्ण पिल्लं उपाशी ठेवा. उद्या सकाळी दूध पाजा. पिल्लाच्या पोटामधली जेवढी घाण साचलेली तेवढी पिल्लाची बराबर बाहेर फेकून देईल. पिल्लाला भूक लागल्यानंतर पिल्लू ऑटोमॅटिक दूध पिणार. फक्त 2 दिवस थोडंसं कमी पाजा. आणि कधी पाजायचं ते सांगतो. ज्यावेळेस याला भूक लागेल ना, याच्या तोंडामध्ये असं बोट घालायचं, असं बोट ठेवायचं. हे बोट जर याने वडलं तरच ह्या पिल्लाला दूध पाजायचं, नाही तर ह्या पिल्लाला दूध पाजायचं नाही. कळलं इथपर्यंत? याचं कारण सांगतो. आपण या पिल्लाला क्लॅम्बी परत बघून घ्या, स्क्रीनशॉट काढून घ्या. बघितलं का? कळत न कळत हे पिल्लू काल आणि परवा जास्त दूध पिलं, कवळं दूध. 11 तारखेच्या पिल्लाची डिलिव्हरी आहे. आणि एवढा जीव का लावायचा, हे लक्ष का ठेवायचं? आपण शेळीपालक नवीन आहे, बरोबर? आपल्याकडनं हा पॉईंट लक्षात येत नाही आणि ते पिल्लं 2-3 दिवस डेट होऊन जातं, बरोबर? आता बघा आपले पिल्लं बघा, पळ रे पळ. त्या पिल्लाची उणीव आपल्याला केव्हा भासते माहिती आहे का? ज्या वेळेस आपण हे पिल्लं मार्केटला सेल करतो ना, त्या वेळेस त्या पिल्लाची आपल्याला उणीव भासते की की ते पिल्लं जर आपल्याकडे असतं तर एक क्वांटिटी आपली वाढली असती. सपोज आपल्याकडे 20 पिल्लं असेल आणि ते जर डेट झालं तर आपल्याकडे किती असणार मग? 19. मग त्यावेळेस कळतं की आपलं 10,000 रुपयाचं नुकसान झालं. मित्रांनो, ह्या गोष्टी आहे शेळीपालनामध्ये, लक्षात ठेवा. इथपर्यंत कळलं तुम्हाला? केव्हा भासते उणीव त्याची? ते डेट झाल्यानंतर. आणि ते औषधाची किंमत किती आहे? 60 रुपये. 60 रुपयासाठी जर आपण 10,000चं पिल्लू मारत असेल तर शेळीपालन ते करून फायदा नाही. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशा व्यक्तीला शेअर करा का त्याला शेळी पाळण्याची गरज आहे आणि तो व्यक्ती नवीन आहे. बघा मित्रांनो, आपण काल एक व्हिडिओ बनवला होता. हे पिल्लू दूध नव्हतं पिलं, मिल्क ॲसिडचा झाला होता या पिल्लाला. आज यांना हे पूर्णचे पूर्ण कास खाली गेली, खाली. ते पण पिलं, हे पण पिलं. याला म्हटलं जातं रिझल्ट, याला म्हटलं जातं लक्ष. बघा आता, बघा काल पित नव्हतं, आज कसं पोटभर पिलं. मिल्क ॲसिडोसिसचा व्हिडिओ आपण काल बनवला होता, लाईव्ह डेमो दाखवला होता. तर आज चेंजेस बघा, पिल्लू पूर्णच पूर्ण त्याच्या मनाने प्यायला लागलं. हे आहे Ovi Goat Farmचं practical अनुभव. धन्यवाद मित्रांनो. तो पाठीमागचा व्हिडिओ आठवणीने पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.